अर्थमंत्री sudhir mungantivar अर्थसंकल्प सादर करत असताना सभागृहात घातलेल्या गोंधळाप्रकरणी विरोधी पक्षातील एकोणीस आमदारांना बुधवारी निलंबित करण्यात आले आहे. निलंबित करण्यात आमदारांमध्ये sangram thopate, abdul sattar, Amar Kalle, datta bharane, bhaskar jadhav, jitendra avhad, vijay vadevattivar, vaibhav jagtap, Avadhoot Tatkare, harshvardhan sakpal, madhusudhan kendre, kunal patil, jaykumar gore, Amar Kale, dipak chavhan, d p sawant, Rahul Jagtap, amit jhanak आणि राहुल बोंद्रे यांचा समावेश आहे. येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत ह्या आमदारांना सभागृहात उपस्थित राहता येणार नाही. या आमदारांना सभागृहाचा अवमान करणे आणि अर्थसंकल्पाच्या प्रती जाळणे असे आरोप ठेवण्यात आले होते. दरम्यान या कारवाईचा निषेध करत विरोधकांनी सभात्याग केला आहे. आजपासून सभागृहात अर्थसंकल्पावरील चर्चेला सुरुवात होणार होती. यावेळी विरोधकांकडून अर्थसंकल्पावर कपात सूचना मांडण्यात येणार होती. ही कपात सूचना मंजूर झाल्यास सरकार अल्पमतात जाण्याचा धोका होता. त्यामुळेच सरकारने घाबरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या एकोणीस आमदारांचे निलंबन केल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला. अर्थमंत्री sudhir mungantivar यांनी शनिवारी विधानसभेत आगामी आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर केला होता. मात्र विरोधकांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय अर्थसंकल्प मांडून देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली होती. मुख्यमंत्री devendra phadanvis यांनी विरोधकांना शेतकऱ्यांचे खरे कैवारी असाल तर शांतपणे अर्थसंकल्प ऐकून घ्या असे आवाहन केले होते. मात्र त्यानंतरही विरोधकांनी आपला पवित्रा कायम ठेवत अर्थसंकल्पाचे सादरीकरण सुरू असताना गोंधळ घातला. अर्थमंत्र्यांचे भाषण सुरू होताच कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी vidhansabha अध्यक्षांच्या आसनासमोरील जागेत धाव घेतली आणि फलक फडकावीत घोषणाबाजी सुरू केली होती. शिवसेना, मुख्यमंत्री, अर्थमंत्री व भाजपची टिंगल करणाऱ्या घोषणा देत केवळ आश्वासनाचे गाजर दाखविले जात असल्याची टिप्पणी सुरू होती. आरत्या भजनाला टाळांच्या गजराची जोड होती. काही सदस्य तर बोंब मारत होते. अध्यक्ष बागडे यांनी काही आमदारांचा उल्लेख करीत त्यांना टाळांचा आवाज व गोंधळ थांबवण्याच्या सूचना दिल्या, पण कोणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या वातावरणातच भाषण पुढे रेटणाऱ्या मुनगंटीवार यांनी विरोधकांवर हल्ला चढवण्याचा प्रयत्न सुरू केला. सरकारकडून रस्त्यांची कामे झाल्यावर तुम्हाला रस्त्यावर येण्याची पाळी येईल. सरकार जोमाने काम करीत असल्याने विरोधी पक्षांचे फारसे कोणी निवडून येण्याची शक्यता नाही, अशी टिप्पणी मुनगंटीवार यांनी केली होती. P C M C news report.